भिवंडीतल्या बोरिवलीमध्ये ATSची धडक कारवाई सुरू आहे. पडघाजवळच्या बोरिवलीमध्ये ATSची ही कारवाई सुरू आहे. पहाटे 3 वाजल्यापासून कारवाई सुरू आहे. भिवंडीतल्या बोरिवली गावाला सध्या छावणीचं स्वरूप आलंय. जागोजागी पोलीस आणि पोलिसांच्या गाड्या पाहायला मिळतात. शनिवारपासून बोरिवली गावामध्ये पोलीस तैनात करण्यात आले. पोलिसांचे मोबाईल देखील जमा करण्यात आले. कोणत्याही प्रकारची माहिती बाहेर जाऊ नये यासाठी खबरदारी घेतली असल्याचं समजतंय. कारवाई बाबत गुप्तता पाळण्यात आली. लवकर ही कारवाई पूर्ण होणार असल्याची सूत्रांची माहिती. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी उमेश जाधव यांच्याकडून. उमेश, सध्या बोरिवलीमध्ये ATSची कारवाई पाहायला मिळते. पहाटे 3 वाजल्यापासून खरं तर इथे कारवाई केली जाते. भिवंडीतल्या बोरिवली गावाला छावणीचं स्वरूप आले. जागोजागी पोलीस आणि पोलिसांच्या गाड्या पाहायला मिळतात. शनिवारपासून खरं तर बोरिवली गावामध्ये पोलीस तैनात करण्यात आले. पोलिसांचे मोबाईल देखील जमा करण्यात आले. कोणत्याही प्रकारची माहिती बाहेर जाऊ नये यासाठी खबरदारी बाळगली जाते. अधिकचे अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी उमेश जाधव यांच्याकडून. उमेश, कारवाई कशा पद्धतीने सुरू आहे? काही अपडेट्स मिळत आहेत का?
सध्या ATSची टीम बोरिवली गावात आहे आणि साकीब नासन यांच्या घरासमोर त्यांचं सगळं पथक तैनात झालेलं आहे आणि त्यांच्या घरात जाऊन कारवाई सुरू आहे. परंतु अद्याप कोणत्याही प्रकारची माहिती आपल्याकडे आलेली नाही आणि सूत्रांकडून काही माहिती मिळते की काही त्या ठिकाणी त्यांचे काही ते डिव्हाइस वगैरे काय अशा प्रकारचे काहीतरी तांत्रिक ज्या काही त्या डिव्हाइस आहेत ते त्यांना मिळालेले आहेत आणि गेली शनिवारपासून या ठिकाणी कारवाई सुरू आहे. शनिवारी जवळजवळ 200 ते 250 पोलिसांचं पथक या ठिकाणी तैनात केलेलं आहे. जवळजवळ 3 दिवसापासून ही कारवाई सुरू आहे आणि आजपर्यंत ती कारवाई सुरू आहे, पण अद्याप कोणत्याही प्रकारची विश्वसनीय माहिती आपल्या हाती आलेली नाही. परंतु कारवाई या ठिकाणी सुरू असल्याचं सध्या आपल्याला पाहायला मिळतं.
नक्कीच उमेश, त्यामुळे पोलिसांकडून आता कधी अधिकृत माहिती दिली जाते हे पाहावं लागेल. धन्यवाद माहितीसाठी.